जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खोपोली शहरातील कृष्णनगर परिसराशेजारून वाहणाऱ्या नाल्याच्या बाजूला दाट झाडीत अजगर जातीचा साप मासे पकडण्याच्या जाळ्यात गुरफटून गेल्याची घटना तेथील रहिवासी तौफिक शेख यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तातडीने सर्पमित्र सुनील पुरी यांना संपर्क करून त्याबाबत माहिती दिली. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन सुनील पुरी यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असता तो अजगर मासे पकडण्याच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकल्याचे त्यांना दिसून आले. तो अजगर बरेच दिवस त्या अवस्थेत असल्याने त्याच्या शरीराला काही कीटक देखील चिकटले होते. अशा बिकट अवस्थेतून अजगराला लवकरात लवकर मोकळे करणे गरजेचे असल्याने सुनील पुरी यांनी सर्पमित्र चेतन चौधरी आणि अमोल ठकेकर यांच्या मदतीने सावधानता बाळगत अजगराला पकडून त्याला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घेत संकटमुक्त केले. साधारणपणे नऊ फूट लांबीचा पूर्ण वाढ झालेला अजगर भक्ष्य शोधण्याच्या प्रयत्नात मासे पकडण्याच्या जाळ्यात अडकून पडला होता. अशाच अवस्थेत अजून काही दिवस जर तो राहिला असता तर त्याचे जगणेही मुश्किल होते. मात्र सर्पमित्रांच्या सतर्कतेमुळे अजगराला जीवदान मिळाले. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्या आसपासच्या परिसरात सर्पासारखे वन्यजीव पाहावयास मिळतील, तरी नागरिकांनी घाबरून न जाता अशा वन्यजीवांना न मारता आपल्या परिसरातील सर्पमित्रांशी संपर्क करावा, जेणेकरून या जीवांना कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचता कुशलतेने अशा सर्पांना सर्पमित्र पकडून त्यांना जंगलात सोडू शकतील. खोपोलीतील सर्पमित्रांनी या भल्या मोठ्या अजगराला वाचविल्याबद्दल संपूर्ण जिल्ह्यात त्यांच्या कौशल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खोपोलीतील सर्पमित्रांना त्यांच्या या कामगिरीबद्दल मनापासून सलाम. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खोपोली, रायगड.